मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर भीषण अपघात. 3 जण ठार, 4 गंभीर जखमी, 10 ते 15 जण जखमी. टाटा 407 आणि MPST बसची समोरासमोर धडक. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात आमसरी गावाजवळ घटना. बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई ते नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर भीषण अपघात झाला. विटा वाहून नेणारा टाटा 407 आणि मध्य प्रदेश परिवहनची ST मध्ये समोरासमोर धडक झाली. झालेल्या या अपघातात विटा वाहून नेणाऱ्या टाटा 407 मधील 3 जण जागीच ठार झाले, तर STतील 4 जण गंभीर जखमी, तर 10 ते 15 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने स्थानिक रुग्णालयात तसेच खामगावचे रुग्णालयात हलवण्यात आले आहे. महामार्ग पोलीस मदत केंद्र मलकापूर, नांदुरा वाहतूक पोलीस, जलंब पोस्टचे पोलीस निरीक्षक अमोल सांगळे, ओमसाई फाउंडेशनचे विलास निंबोळकर व सर्व रेस्क्यू टीम या मदत कार्याला हजर होते. ओमसाई फाउंडेशन रुग्णवाहिका व माऊली रुग्णवाहिका नांदुरा श्रीकृष्ण नालट यांचेसह स्थानिकांच्या सहाय्याने मदत कार्य केले. Prime Media 24 साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.
हॅलो.
चला बाजूला. बाकी मागा बाजूला थोडे. थोडा बाजूला. हळू घ्या.
ओरडून.